एक नजर जिल्हा झटपट. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील मुंगी गावच्या शिवारात 179 किलो वजनाची 9 लाख रुपये किमतीची 94 गांजाची झाडं जप्त. शेवगाव पोलिसांची कारवाई. अहमदनगर येथे निरंजन सेवाभावी संस्थेच्या वतीनं करण्यात आले सामाजिक संस्थेतील मुलामुलींसाठी आंबे खाण्याच्या स्पर्धेचं आयोजन. शहरातील स्वयंसेवी संस्थेतील 200 मुलांनी घेतला आंब्याचा रसास्वाद. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईत दरोडेखोरांनी शिल्लक पैसे असलेली ATM machine पळवली. 22 लाखाचा मुद्देमाल लंपास. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी होत असलेल्या मतदानासाठी जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रावर आरोग्य पथकं तैनात. पुरेशा औषधांचं किटही प्रत्येक केंद्रावर ठेवण्यात येणार. अवैध पद्धतीनं रिक्षातून वाहतूक करण्यात येणाऱ्या 1,14,000 रुपयांच्या देशी विदेशी मद्याच्या बाटल्यांसह 2,64,000 रुपयांचा मुद्देमाल भारती विद्यापीठ पोलिसांनी केला जप्त. हॉटेल चालकाविरोधात गुन्हा दाखल. 30 वर्षांची अखंड कारकीर्द असलेल्या पुण्याच्या प्रख्यात भरतनाट्य संशोधन मंदिर या नाट्यसंस्थेच्या 32व्या वासंतिक संगीत नाट्य महोत्सवाला बुधवारपासून होणार सुरुवात. गुलटेकडी इथल्या पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आज महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यातून 90 ट्रक फळभाज्यांची आवक. रायगड लोकसभा मतदारसंघात मतदार यादीत नाव असलेल्या प्रत्येक मतदाराला मतदान करता यावं यासाठी मतदानाच्या दिवशी भरपगारी रजा देण्याचे जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांचे आदेश. मतदार जनजागृतीसाठी नामांकित धावपटू डॉक्टर झुंजार माने यांची शाहूवाडी ते कोल्हापूर अशी 50 किलोमीटरची तर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची 17 किलोमीटरची दौड पूर्ण. जिल्ह्यातील सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन. 13 मे रोजी होणाऱ्या मावळ लोकसभा निवडणुकीसाठी पिंपरी विधानसभा कार्यालयाअंतर्गत नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं दुसरं प्रशिक्षण शिबिर संपन्न. आणि वाढत्या तापमानामुळे नांदेड शहरात उभ्या असलेल्या एका चारचाकी वाहनानं घेतला पेट. पुढील बातम्यांकडे.